काय र, काय काम नाही ना की तुम्हाला बैरे हिरे झाल्या की र?
जा र, तुला मोठी काम आहेत, बस इथं येऊन गप.
बस तसं तू गावात मोकाटच फिरतेस.
काय र, इथं बसून तरी के चला जाऊ कुठेतरी पार्टीला.
हो भाई, तुझं बरोबर आहे, पण पैसे कोणचे जवळ आहेत?
थांबा बाई, एक माणूस आहे आपल्या जवळ.
कोण?
आताच त्याला ताजा ताजा पैसा आले.
बोलो बोलो पटके म्हण त्याला.
फोन करू त्याला.
कर.
हॅलो नयन शेट, कुठे आहे? अरे काय नाही, बसल्या इथं आपल्या अड्ड्यावर. हा ये लवकर ये. त्या धबधा मरू दे. ये बघ, याला लागले पबजीचा यार. आता माझ्या कुठे आहे? थांब, त्याला बघून येतो मी.
बघ बघ.
आजकाल जवानी पोऱ्यांना, आजकाल जवानी पोऱ्यांना लाज नाही वाटे या पोऱ्यांना, लाज नाही वाटे या पोऱ्यांना. अर्ध्या कलेशी तयार होताना याना तन परावला, अर्ध्या कलेशी तयार.
ए कुठे आहे तो? ए ठेव ती पबजी, चल. ए चल, त्याला बघू चल.
चल, अरे चल.
तुझा माझ्यावर प्रेम आहे का नाही फक्त इतकंच सांग. काही शौरी टाकून जीव द्याव.
अरे याला झाले प्रेम रोग. ए उतर खाली.
ये सिरियस डिस्कशन चालू आहे इथं.
अरे तो नवीन पार्टी देतो, चल.
कोण नाही येत?
हा चल.
चला आलोच.
जायला पडला.
लागला की.
लागला का रे?
मर चला पार्टीला.
ए थांबा थांबा, नाही येऊ दे.
तो बा आला.
कोणी भी बादशाह किंग उसके सामने जीरो.
देखो ने भी बादशाह किंग उसके सामने जीरो.
सब कहते हैं उसको अपना रियल हीरो.
सब कहते हैं उसको अपना रियल हीरो.
नाही शेठ, पार्टी दे.
तसं इथे काही करी होतं काम धंदा नाही की तुम्हाला बी?
काय नाही, बसलेला असं पार्टी देतं का?
पालटी पाहिजे तुम्हाला. एक काम करा, मी नाही घेतले जागा, मी तिकडे चाललो, माझं काम आहे.
बोल ना. काय बोलतो, कुठे जागा इथले?
घेतले जागा तुम्ही आता काय माझ्याबरोबर, मग तिकडेच पार्टी देता तुम्हाला
चला जायचं का?
चला
जमल. चला मग टाइमपास करू नका, गाडी घ्या ना, चला लवकर,
चला
चला.
चला चला चला.
नुसतं टाइमपास करू नका.
असतोय तो, साऱ्यांच्या मनात बसतोय तो. मार्केट जाम केलाय त्यानं, मार्केट जाम केलाय. अरे मास्टर माइंड हाय यो दादा, मास्टर माइंड हाय, मास्टर माइंड हाय यो दादा, मास्टर
ही आपली जागा.
इके जागा आहे, हे भूत बंगला वाटत.
ए बाबा, गप जरा गप, तो पार्टी देणार ना, गप.
तुम्ही याला भूत बंगला बोलू नका, पार्टी देणार ना, आताच सांगतो पार्टी पाहिजे ना.
ना बाई, ना. ना बाई. नाही नाही नाही, येडा आहे तो.
मग या बघ, याला भूत बंगला बोलायचा ना बाई, त्रिस्टार हवेली बनवणार आहो ना याला मी. तुम्हाला माहिती आहे का? दाखवू तुम्हाला आतमध्ये, चला या माझ्या मागं, सगळा दाखवता तुम्हाला.
हो बाई.
उसकी स्टाइल झकास है, बोले तो बंदा कड़क है.
सबसे जरा वो अलग है, भिड़ू ये बेधड़क है.
अरे काय आणले यार?
अच्छा आईला तुमच्या ठीक आहे, डायरेक्ट गावठी कोंबडे आणले ना, आपण साधं काम करीतच ना.
काय म्हणतो, दाखव.
या बघ
अरे बाबा, अरे थांब जरा, बघू दे.
गपच्या आईला लाल बील टाकशील आतमध्ये, समजतं काय लाल टाकिया. तो कुठे गेला रे मान्या?
काय माहिती.
थांबा मी त्याला बघून येतो. तवर एक बी जण काही खाऊ नको, आगवण लागल. मी आता सांगतो, बघू नका, मी आता बघून त्याला.
ए खाऊ नका रे.
च्या आईला ह्यो कुठं आला? खरा माणूस आहे म्हणून त्या प्रेमाच्या पराचा ना. च्या आईला ह्यो कुठं कुठं गायब होतं काही समजेना मला. च्या आईला ह्यो इथं बसले का? ऐ चल जेवायला घालती.
बोल. इथं माझी बाबूना जेवली अजून, मी कसा जेवू?
चल घालती, जेवली बिवली ना, चल घालती प्रेम रोड झाले.
जा मग येतो मी, जा जा, आलोच.
आम्ही घालती आहो जेवायला थांबल्या, लवकर घालती.
बोलता जरा येतो, जा.
या घालती थांबल्या.
आलोच आलो. हा तू बोल. हा बोल.
च्या आईला यो कोण आहे? बारीक पोरं बसले वर्षी लढत. बघू पहिले कोण आहे.
मरा जाऊन दे. हॅलो एवढ्याला अरे इथंच तर बसलेला बोऱ्या.
एम भगभुगे भग्नि भागोदरी ओम ब्लूं क्लीं क्लीं ओम फट स्वाहा.
चला घ्याला.
अरे जेवून तर घे.
अरे नको तो जेवायला नको म्हणा. असं वाटलं बाई इथं होता आता मी बघले काहीतरी.
ये भाई, आज अमावस्या आहे.
काही नसता आमुषा मुषा.
काय नसतं बाई
अरे आमची बाई बोललेली अमावस्या भूता
बाई इथं ना भूत आहेत म्हणा असं वाटतं.
काही नसता भुतायता.
ना भूत काही नसतं बाई.
अहो भूत आता मला कोणतरी दिसला बाई पहिले. काय आला?
कोणतरी गेला.
बाई मला कोणतरी
2 वाजला तरी यो मेला उठत ना अजून. उठ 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 उठ
खायला स्वप्न होता. जा इकडे झोपतो परत.
उठ. यो काय मेला सुधरायचाच नाही, मरू दे.